कोण आला रे, कोण आला? ओबीसीचा वाघ आला. कोण आला रे, कोण आला? ओबीसीचा वाघ आला. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व, ओबीसी सर्व. एकच पर्व, ओबीसी सर्व.
अरे कोण आला रे, कोण आला?
ओबीसीचा वाघ आला.
अरे कोण आला रे, कोण आला?
ओबीसीचा वाघ आला.
मंत्री छगन भुजबळ यांचे शहापूर तालुक्यात जंगी स्वागत. ओबीसी महासंघातर्फे करण्यात आले स्वागत. ओबीसी समाजाचा एक नेता म्हणून यांची ओळख. नुकतेच मंत्रिपदाची शपथ घेतलेले छगन भुजबळ हे मुंबई येथून नाशिकला जात असताना ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात राष्ट्रीय ओबीसी महासंघ महाराष्ट्र राज्य व कुणबी समाज उन्नती यांच्याकडून मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर येथे मंत्री छगन भुजबळ यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी ओबीसी समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्राचा ओबीसी समाजाचा बुलंद आवाज अशी छगन भुजबळ यांची ओळख. प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना मी आपल्यापासून ओबीसी समाजाचे प्रश्न उपस्थित करत आलो आहे. मी मंत्री असो किंवा नसो, सातत्याने ओबीसींचे प्रश्न उपस्थित करत आलो आहे, असे वक्तव्य छगन भुजबळ यांनी केले.
मला संधी दिली. ओबीसीचा नेता मी आज पस्तीस वर्ष आहे आणि पस्तीस वर्षापासून जे ओबीसीचं काम करत असतो, मंत्रिपदावर असलो तरी करत असतो आणि नसलो तरी करत असतो.
सर, जातीनिहाय जनगणनेच्या जातीनिहाय जनगणनेच्या
त्याच्यामध्ये काही अडचण मला निर्माण होत नाही. परंतु माझ्या पक्षाने ठरवलं, मुख्यमंत्र्यांनी ठरवलं आणि त्यामुळे त्यांनी खरं म्हणजे मागे पाच सहा महिन्यापूर्वी घ्या घ्यायला पाहिजे होतं, पण जागा नव्हती कदाचित, असं म्हणूया आपण.
सर, जातीनिहाय जनगणनेच्या प- याला चालना मिळेल का आता आपल्याला जे शासन?
ते घेतली मग जाती जातगणनेच्या ज्या आहे ही मागणी महात्मा फुले समता परिषदेतर्फे गेली पस्तीस वर्ष आम्ही करतो आहोत. दोन हजार दहा साली आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो, त्यानंतर समीर भाऊने आवाज उठवला खासदार म्हणून आणि त्यानंतर काँग्रेसचे प्रणब मुखर्जी यांनी सांगितलं आम्ही करणार, परंतु त्यांनी ती योग्य प्रकारे केली नाही. सेन्सस कमिशनरकडून करण्याऐवजी त्यांनी ग्रामविकास खातं आणि नगरविकास खात्याकडून केली, त्याला काही अर्थ उरला नाही.
कोण आला रे, कोण आला? ओबीसीचा वाघ आला. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व, ओबीसी सर्व. एकच पर्व, ओबीसी सर्व. जात निहाय जनगणनेची अंमलबजावणी, जात निहाय जनगणनेची अंमलबजावणी.